गुरुवारचं उद्यापन आहे. इथे आमचं शेत आहे ना, त्याच्याच बाजूचं शेत आहे. त्या ताईकडे जाते मी आणि त्यांच्याकडे ना हळदी कुंकू आहे, हळदी कुंकवासाठी चाललेली आहे. हे बघा आता त्यांचं घर तुम्हाला दाखवते. या रस्त्यानेच पुढे आहेत त्या, म्हणजे राहतात आमच्या शेताच्या बाजूलाच आहेत, म्हणजे आमच्या भावकीच्या नाही आहेत पण आहेत असे शेजारी म्हणून. तर आता गावाकडे ना असं मग ठरवून घ्यावं लागतं, मग सवासणं पण तेवढ्या मिळायला पाहिजे ना. तर मग त्यांनी सांगितलं की संध्याकाळी नक्की याल ना, हो म्हटलं येईल, काय प्रॉब्लेम आहे.
सौराष्ट्र देशाची मोहिनी व महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होत. नगराचा एक राजा होता. शूर प्रतापदक्ष होता. तो ब्राह्मणांना, साधुसंतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणी
मी गेली ना लगेचच सगळ्याजणी आलेल्या होत्या. तर गुरुवारची कहाणी वाचायला सुरुवात झालेली होती.
आता राणी पदावर बसली. देवीला आठवणही राहिली नाही. सर्व साऱ्या संपत्तीच्या पैशाने देवी आली. गोरगरिबांची पर्वा.
मस्त सगळे व्यवस्थित पूजा ते सगळं घेऊया.
घाईघाईनं ती महालात गेली. राणीचा राणीला निरोप दिला, तुमची आई आलीये, नदी किनारी बसलीये, खूप दमलेली दिसती, तिला आणायला कुणीतरी पाठवा.
सुरुवातीला पूजा घे. आता ती दीदी पण घे, वाचते ती दीदी,
श्यामबालेनं रथासोबत रथ नदीकडे पाठवला.
वाचते ती दीदी पण घे.
आई घेऊन यायला सांगितलं. रथ आई रथात बसून महालात आली.
हळूहळू व्यवस्थित घे.
आईला बघता श्यामबालेनं आनंदाने मिठी मारली.
बोट नको येऊ देऊ तुझ्या.
मुली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं. तोंडातून शब्द फुटेना. आई स्नान
पूजा तुम्ही किती सजवून कशी मांडलेली आहे त्याहीपेक्षा तुमचे भाव किती महत्त्वाचे आहेत. तर बघा इथे अगदी मस्त साधी सुधी पद्धतीने छान अशी पूजा मांडलेली होती आणि भक्तिभावाने सर्व अशी पूजा ह्या ताईंनी केलेली आहे. आणि म्हणजे त्या आता साईडला बसलेल्या आहेत, सगळ्या ओट्या वगैरे तिथे त्यांनी आणून ठेवल्या. आणि ही दीदी ही वाचते.
तुझ्यासोबत उपवासच करीन. श्यामबाला म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीनं चारही गुरुवार व्रत केलं. ते आईनं पाहिलं, तीही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती. महिला महिना संपला. घरी जायचा विचार ठरवला. पोचवायला श्यामबाला सोबत गेली. चार दिवसांनी श्यामबाला निघाली. मालाधर राजाने
यांच्या उपवासाचं उद्यापन होतं. या दीदीने ना मोबाईलवर आरती लावलेली आहे. खूप छान वाटतं. म्हणजे ना आज आपला देश पण कसं छान सुशिक्षित होत आहे ना. मला काय वाटलं फक्त हळदी कुंकू आहे आणि खिरीचा प्रसाद देतात ना, पण त्यांच्याकडे डायरेक्ट जेवणच होतं. म्हणजे मला माहीत नव्हतं, घरून तसं निघाली आणि नेमकं ना आता खैरनार सरांचाही स्वयंपाक घरी राहिलेला आहे. पण ना असं प्रसादाला पाठ नाही द्यायची म्हटलं, म्हणजे प्रसादाला नकार नाही द्यायचा. तर जेवायला बसलो आम्ही. मला तर जास्त पुरणपोळी चालत नाही, तर म्हटलं जे आपल्याला चालत तिखटच खाऊ म्हटलं. खूप छान आणि यथासांग अशी पूजा त्यांनी केली होती.
काय पोवायला काय पोवायला
ए बाबा, इकडं काय बघू सध्या? आई
लगेला खोळा करून द्या, पूजा करून घ्या, लगेला खोळा करून द्या.
सगळं घेतलं चला.
तर तो व्हिडिओ येतो.
पाहू दे रे, पाहू दे. मग मकडा चिकनी मग घेऊन गेल.
काय रे? थांब, मी ठेवते थांब.
हा.
नाही, आज ना दिन पडू.
जाऊ दे, कपडा बदलाय आणि.
ही का?
उपवास नाही झाले, पूजाही नाही मांडली झाली ह्या वर्षी, पण ना एक गुरुवार तरी असा मिळाला, खूप छान वाटलं.